नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नऊ मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. हवामानवाढीचा इशारा, नागरिकांनी घ्यावी काळजी. विदर्भ दि अठ्ठावीस. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार येत्या मे एकोणतीस ते दोन जून या काळात विदर्भात तापमानाचा पारा पंचेचाळीस अंश सेल्सिअस ते पंचावन्न अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. यामुळे नागरिकांनी सकाळी दहा ते दुपारी तीन या वेळेत घराबाहेर पडणे टाळावे, असे आवाहन करण्यात आले आहे. अत्यधिक उष्णतेमुळे नागरिकांना गुदमरल्यासारखे वाटू शकते किंवा ते अचानक आजारी पडू शकतात. अशा स्थितीत त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. घरात हवा खेळती राहण्यासाठी खिडक्या व दरवाजे उघडे ठेवावेत. तसेच मोबाईल फोनचा वापर कमी करण्याचा सल्ला देण्यात आला आहे, कारण उष्णतेमुळे मोबाईल फोनचा स्फोट होण्याची शक्यता आहे. नागरिकांनी दही, ताक आणि लाकडी सफरचंदाचा रस यांसारखी थंड पेये जास्तीत जास्त घ्यावीत. नागरी संरक्षण महासंचालनालयाची महत्त्वपूर्ण सूचना. नागरी संरक्षण महासंचालनालयाने नागरिकांसाठी आणि रहिवाशांसाठी काही महत्त्वपूर्ण सूचना जारी केल्या आहेत. येत्या काही दिवसांत तापमान सत्तेचाळीस ते पंचावन्न अंश सेल्सिअसच्या दरम्यान वाढणार असून ढगाळ वातावरणामुळे हवामान बिघडण्याची शक्यता आहे. त्यामुळे खालील गोष्टींची विशेष काळजी घ्यावी. गाड्यांमध्ये गॅस पुरवठा, लायटर, कार्बोनेटेड पेये, परफ्यूम आणि उपकरणांच्या बॅटरी ठेवणे टाळा. कारच्या खिडक्या थोड्या उघड्या ठेवाव्यात, जेणेकरून हवा खेळती राहील. कारची इंधन टाकी पूर्णपणे भरू नका. शक्यतोवर संध्याकाळच्या वेळी कारमध्ये इंधन भरा. सकाळच्या वेळी कारने प्रवास करणे टाळा. प्रवासादरम्यान कारच्या टायरमध्ये जास्त हवा भरू नका. उष्णतेमुळे विंचू आणि साप त्यांच्या बिळातून बाहेर पडून थंड ठिकाणांच्या शोधात उद्याने आणि घरांमध्ये प्रवेश करू शकतात. त्यामुळे नागरिकांनी विशेष दक्षता घ्यावी. याव्यतिरिक्त नागरिकांनी भरपूर पाणी आणि द्रवपदार्थ प्यावेत. गॅस सिलिंडर उन्हात ठेवू नये. घरातील वीज मीटरवर जास्त भार येणार नाही याची काळजी घ्यावी आणि शक्यतोवर कमी गर्दीच्या ठिकाणी वातानुकूलित यंत्रणा ए सी वापरावी. जर जास्त उष्णतेच्या वेळी ए सी वापरत असाल तर दोन ते तीन तासांनंतर तीस मिनिटांचा ब्रेक घ्यावा. सध्या बाहेरचे तापमान पंचेचाळीस ते सत्तेचाळीस अंश सेल्सिअस आहे. त्यामुळे घरात ए सी चोवीस ते पंचवीस अंश सेल्सिअसवर ठेवावा, जेणेकरून आपले आरोग्य सुरक्षित राहील. सकाळी दहा ते दुपारी तीन या वेळेत थेट सूर्यप्रकाशाच्या संपर्कात येणे टाळावे. नागरी संरक्षण महासंचालनालयाने नागरिकांना या माहितीची नोंद घेऊन आपल्या मित्र आणि कुटुंबियांनाही ती देण्याचे आवाहन केले आहे, जेणेकरून तेही या धोक्यापासून सुरक्षित राहू शकतील.